नमस्कार, Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करत आहे. कशा आहात सर्व? मजेत ना? श्रावणी उपवास आता सो सोडण्यासाठी आपल्याला कांदा लसूण विरहित थाळी लागणार आहे. तर या या अगोदर पण मी आपल्या चॅनलवरती भरपूर साऱ्या कांदा लसूण विरहित थाळी अपलोड केलेल्या आहेत, तर त्या नक्की बघा. आता आपण थोडंसं नवीन पद्धतीने करणार आहे. कांदा लसूण न घालता, न वापरता आपण सोडण्यासाठी आता सोमवार आणि शनिवार उपवास असतोच श्रावणी, आणि त्याच्यामध्ये परत आता गोकुळाष्टमी पण येते, त्याच्यामध्ये आपल्याला हे श्रावणामध्ये उपवास येतात, तर त्यासाठी आपल्याला कांदा लसूण विरहित थाळी लागते, म्हणजे जेवण लागतं उपवास सोडण्यासाठी. आमच्या इकडे कोकणामध्ये कांदा लसूण म्हणजे खाल्ला जातो उपवास सोडण्यासाठी, काही ठिकाणी नाही खात, तर त्यासाठी मी कांदा लसूण विरहित अशी आपली थाळी बनवणार आहे. आणि उपवास सोडण्यासाठी एक पातळ भाजी, एक सुकी भाजी आणि भरलेल्या मिरच्या, तिलकुटात किंवा खोबऱ्यातल्या मिरच्या, पापड आणि अजून सांगते डाळ भात, भाकरी, चपाती, पुरी, खीर, काहीतरी गोडाचा पदार्थ हे उपवास सोडण्यासाठी आमच्या इकडे केले जातात. तर त्याच पद्धतीने मी आता हे जेवण बनवणार आहे. चला आता आपण सुरुवात करूया. किचनमध्ये जायचं आहे जास्त वेळ न घालवता. आणि तुम्हाला जरी माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. इथे सलाड घेतलेला आहे, काकडी, गाजर, मसाला भेंडी केलेली आहे, वाटाण्याची भाजी केलेली आहे पातळ अशी बटाटा घालून, भात घेतलेला आहे, कारण पहिल्यांदा आपण ताटामध्ये कधी पण ताट वाढताना आहे ना पहिल्यांदा भात घालू नये, तर इथे भात घेतलेला आहे, डाळ घेतलेली आहे मस्त अशी, वरून खोबरं घातलेलं आहे डाळीमध्ये, आणि शेवायची खीर बनवलेली आहे छान अशी. त्यानंतर इथे कोथिंबीरची चटणी बनवली आहे, कोथिंबीर, अद्रक, ह्याच्यामध्ये मिरची घातलेली आहे आणि थोडंसं जिरं घालून मिक्सरमध्ये फिरून घेतलेली आहे. गरम गरम डाळ, त्यावरती भाताच्या मुठीवरती तूप सोडायचे छान असं, आणि चपाती केलेली आहेत मी. अशा पद्धतीने आपलं हे जेवण आज आपण बघणार आहे, थाळी बघणार आहे कांदा लसूण विरहित. चला आता आपण सुरुवात करूया. कांदा लसूण नसलं की कसं जेवण पटकन होतं, कारण कांदा लसूण वगैरे आपल्याला वापरायचं नसतं. इथे सर्व तयारी करून घेतलेली आहे मी. पहिल्यांदा भेंडी वगैरे चिरून घेतलेली आहे. भेंडीसाठी जे आपल्याला साहित्य लागणार आहे ते बाजूला ठेवलेलं आहे. डाळ भातचा कुकर लावायचा आहे, सर्व इथे करून ठेवलेलं आहे मी. आणि इथे बघा मुगाची डाळ मी इथे घेतलेली आहे, गावची डाळ आहे. यामध्ये अर्धा टोमॅटो का घातलेला आहे, बिया काढून घ्यायच्या टोमॅटोच्या, दोन मी हिरव्या मिरच्या, एक इंच अद्रक स्वच्छ धुवून घेतलेले डाळ, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. तांदूळ पण इथे घेतलेले आहे मी स्वच्छ धुवून. तर इथे आपण गरजेनुसार आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. आता डाळीमध्ये मी मीठ घालते चवीप्रमाणे, एकदाच मीठ घालणार आहे, परत मीठ नाही घालणार आहे. यामध्ये हळद घालायची आहे पाव चमचा. कुकरमध्ये पाणी गरम झालेलं आहे. इथे पहिल्यांदा डाळीचा कुक डाळीचा डब्बा ठेवलेला आहे, त्यावरती भाताचा ठेवलेला आहे. इथे डाळ आणि भात पण झालेला आहे कुकर छान असं. आता डाळ आहे ती घोटून घ्यायची आपल्याला चांगली अशी. डाळ मस्त शिजलेली आहे, मऊसूत शिजलेली आहे अगदी. तुम्ही रवीच्या साहाय्याने तुम्ही डाळ घोटून घेऊ शकता.
आणि आत्ताच मी गरजेनुसार पाणी घालते, म्हणजे कसं गरम गरम असलं ना की म्हणजे उकळायला डाळ पटकन अशी मदत होते. तर आत्ताच मी यामध्ये पाणी घालत आहे आणि डाळ चांगली मोडून घेतलेली आहे. यामध्ये तुमचं जर अद्रक यामध्ये नको पाहिजे असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता. इथे टोपामध्ये दोन चमचे तेल घेतलेले आहे, कढीपत्ता, जिरं, मोहरी आणि हिंग घातलेला आहे. इथे थोडंसं व्हिडिओ स्किप झालेला आहे माझा. हिंग घातलेला आहे आणि छान अशी फोडणी करून घ्यायची आहे. कोथिंबीर घालायची यामध्ये. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली का डाळीला सुगंध छान येतो. हळद घातलेली आहे थोडीशी यामध्ये मी पाव चमच्यापेक्षा थोडी कमी. आता आपण यामध्ये जी आपण डाळ घोटून ठेवलेली, मोडून ठेवलेली तर ती घालून घ्यायची आहे आणि चांगली एक अशी खदखदून उकळी आणून द्यायची आहे. आणि नंतर मग डाळीला उकळी आल्यानंतर यामध्ये ओलं खोबरं खोवलेलं घालायचं आहे. म्हणजे मस्त अशी आपली डाळ तयार झालेली आहे. डाळ झालेली आहे. आता आपण भाजीसाठी मसाला करूया. इथे धणे, तीळ, खसखस आणि बडीशेप, थोडंसं टोमॅटो, अद्रक, मिरची, कोथिंबीर आणि सुकं खोबरं तेलामध्ये चांगलं भाजून वाटण करून वाटण करून घेतलेलं आहे आणि गरम पाणी करायला ठेवलं आहे. तेलामध्ये इथे कढीपत्ता घातलेला आहे, दोन चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये जे आपण वाटलेलं वाटण आहे तर ते घालून घ्यायचं आहे. थोडंसं परतून घ्यायचं आहे तेल चांगलं सुटेपर्यंत. आता चांगलं असं आपल्याला हे मसाला भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. मसाला अगोदर भाजलेला आहे पण तेलामध्ये अजून एक दोन ते तीन मिनटासाठी आपण हे भाजून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये काही सुके मसाले घालायचे, हळद घालायची पाव चमचा, गरम मसाला जो मी घरीच केलेला आहे अख्खा गरम मसाला तर तो घालायचा आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. इथे मिरची पावडर घेतलेली आहे, मिरची पावडर इथे मी दीड चमचा घालत आहे. आणि चांगलं परत एकदा एकदा आपण हे मसाले परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. आणि नंतर मग यामध्ये आपण जे वाटाणे आणि बटाटा हे केलेले आहे, बटाटा मी यामध्ये सालीसकट घेतलेला आहे तर ते घालून घ्यायचे यामध्ये. मस्त मसाल्याला तेल सुटलेलं आहे बघा, मसाला चांगला परतून झालेला आहे. बटाटा इथे मी स बटाट्याचे साली काढलेले नाही, तसंच ठेवलेलं आहे. इथे हिरवे वाटाणे घेतलेले आहेत मी. एक दोन सेकंदासाठी परतून घ्यायचे आहे. नंतर त्यामध्ये जे गरम पाणी केलेलं तर ते घालून घ्यायचं आहे. तेल छान सुटलेलं आहे मसाल्याला. गरजेनुसार आपण आता इथे पाणी घालून घ्यायचं आहे. एक दोन शिट्ट्या काढायचे आहेत. दोन शिट्टीमध्ये वाटाणे चांगले शिजतात. आता आपण भेंडी मसाल्यासाठी गरम मसाला लागणार आहे तर तो घेतलेला आहे. ब भेंडी आहेत ते आपण थोडे तिरपे कापून घेतलेले आहेत स्वच्छ धुवून असे, आणि बटाट्याचे पण लांब अशा चकत्या करून घेतलेल्या आहेत. हळद लागणार आहे, तिखट मसाला, मीठ, जिरं हे लागणार आहे. आणि इथे बाजूला मी वाटाणे जे शिजत घातलेले आहेत भाजी तर त्याची शिट्टी झालेली आहे. आणि इकडे मस्त अशी ही वाटाण्याची भाजी झालेली आहे आपली. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि वाटाणे शिजलेले आहेत छान असे तुम्हाला दाखवते मी. आता एक उकळी काढायची म्हणजे वाटाण्याची भाजी आपली तयार झालेली आहे. म्हणजे कड काढायचे, आमच्या इकडे बोलतात कड काढ कड काढायचा म्हणून, तर तर एक कड काढून घ्यायचा आहे. आणि वाटाणा छान असं शिजलेलं आहे, एकदम मऊसूत असा वाटाणा झालेला आहे शिजून. हे बघा दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपण भेंडी मसाला करूया. तर इथे कढईमध्ये पहिल्यांदा तेल घालत आहे मी, साधारण दोन चमचे तेल घालत आहे. त्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुललं की मग त्यामध्ये आपण भेंडी घालून घ्यायची आहेत लगेचच. भेंडी तिरपी थोडीशी मी कट करून घेतलेली आहेत आणि एक दोन सेकंदासाठी परतून घ्यायचे आहेत भेंडी. नंतर त्यामध्ये बटाटा घालून घ्यायचा आहे. बटाट्याचे अशा प्रकारे मी चकत्या करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बारीक पण करू शकता. आणि मसाला याच्यामध्ये मी लास्टला घालणार आहे, कारण भेंडी परतत असताना मसाला करपला जाईल म्हणून तर एक थोड्या वेळाने मी मसाला घालणार आहे यामध्ये. थोडे परतून झाले की हळद आणि मीठ घालायचे यामध्ये आणि पुन्हा एकदा परतून घ्यायचे. यामध्ये तिखट मसाला मी अर्धा चमचाच घालत आहे, जास्त तिखट नाही करत आहे. एक दोन ते तीन सेकंदासाठी आपण हे परतून घेऊया परत. मस्त सुटसुटीत अगदी भेंडी मसाला हे होते, भेंडी बटाटा. आणि एक पाच मिनिटानंतर बघू शकताय मस्त अशी भेंडी परतून झालेली आहे. बटाटा पण छान असा शिजला गेलेला आहे, चांगला मऊ झालेला आहे बटाटा पण. आता यामध्ये आपण जो गरम मसाला घालायचा आहे तर तो घालून घ्यावे. बघा बटाटा चांगला शिजलेला आहे आणि भेंडी शिजायला जास्त टाईम लागत नाही. यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे, तुम्ही स्किप करू शकता. आणि जो गरम मसाला घेतलेला आहे तर तो घालायचा आहे यामध्ये एक चमचा. आता मिक्स करायचे, वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. एक सेकंदासाठी आपण परतून घ्यायचे आहे आणि झालेली आपली भेंडी बटाटा भाजी तयार झालेली आहे. छान अशी मोकळी सुटसुटीत आणि एकदम मस्त ही भाजी तुम्ही डब्याला पण देऊ शकता मुलांना, मुलं आवडीने खातात. छान अशी भेंडीची भाजी तयार झालेली आहे. आता आपण काही गोडाचा पदार्थ करूया. शेवयाची खीर बनवायची आपल्याला. तर शेवयाची खीरीसाठी आपल्याला साखर लागणार आहे, केशर लागणार आहे, जायफळ वेलची पावडर इथे करून ठेवलेली आहे, तूप लागणार आहे आणि इथे गव्हाच्या शेवया आहेत, ह्या गावच्या आहेत. आणि इथे ड्रायफ्रूट्स मी असे क भाजून तुपात भाजून असे कट करून ठेवलेले आहेत, कारण ते बरं पडतं. आणि इथे दूध लागणार आहे, अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. इथे एका ह्याच्यामध्ये टोपामध्ये मी एक चमचा तूप घेतलेला आहे, त्यामध्ये आपण एक वाटी शेवया घालायचे. त्यामध्ये शेवया चांगल्या ह्या भाजून घ्यायच्या आहेत, कारण ह्या भाजलेल्या शेवया नाहीत, ह्या गव्हाच्या शेवया आहेत. जर तुम्ही भाजलेल्या शेवया घालत असाल तर त्यांना जास्त भाजण्याची गरज नाही लागत. तर हे थोडे आपण भाजून घेऊया तुपामध्ये शेवया चांगल्या अशा.
आणि त्यामध्ये दूध घालायचे आपल्याला यामध्ये. तर दुधामध्ये शेवया चांगल्या शिजवून द्यायचेत आणि थोडंसं एक पाच ते सात मिनटामध्ये शिजतात. पाच ते सात मिनटानंतर एक उकळी आली की मग यामध्ये केशर पण आत्ताच घालायचं आहे, म्हणजे केशरचा चांगला कलर याला उतरेल यामध्ये. मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. एक पाच ते सात मिनटं आपण हे शेवया शिजवून द्यायचे चांगले. त्यानंतर मग यामध्ये आपण साखर घालायचे. मस्त अशी उकळी आलेली आहे. तर यामध्ये मी एक वाटीपेक्षा थोडीशी कमी साखर घातलेली आहे. यामध्ये जायफळ वेलची पावडर घातलेली आहे. चांगली एक अजून एक दोन ते तीन मिनटं चांगली उकळी काढून द्यायची आणि नंतर मग यामध्ये ड्रायफ्रूट्स आवडीप्रमाणे आपण यामध्ये घालून घ्यायचेत. आत्ता जरी शेवयाची खीर ही पातळ दिसत असली तरी थंड झाल्यानंतर शेवया आहेत थोड्या आळतात, म्हणजे थोडे कमी घट्ट होतात त्या. तर या स्टेजला मी आता बंद करत आहे गॅस. नंतर आता आपण चपात्या करून घेऊया. चपाती मग गव्हाच्या पिठामध्ये मी थोडंसं मीठ घालून पीठ मळून घेतलेलं आहे स्टार्टिंगलाच. आणि आता चपात्या मस्त अशा लाटून घेतलेल्या आहेत. छान अशा फुगलेल्या आहेत टम्मक, अगदी काठोकाठ फुगतात चपात्या. तूप किंवा तेल आपण आपल्या आवडीनुसार आपण लावू शकतो. तर इथे मी तूप लावत आहे आणि सर्व चपात्या अशाच पद्धतीने करून घेते. हे बघा, एक एक करून सर्व चपाती करून घेते मी. छान असे सर्व चपात्या फुगतात. चपाती फुगली की किती, चपाती भाकरी फुगली की किती मस्त वाटतं ना आपल्याला की चपात्या आणि भाकरी फुगतात म्हणून. तर अशाच पद्धतीने चपात्या सर्व करून घेते मी. आणि आपल्या ह्या चपात्या अशा झालेल्या आहेत. आणि आता आपण थाळी तयार करून घेऊया, म्हणजे देवाला नैवेद्य वाढून घेऊया. इथे भात घेतलेला आहे, त्यावरती तूप तूप थोडं सोडलेलं आहे. डाळ घेतलेली आहे, डाळीमध्ये खोबरं घालून घेतलं आहे. वाटाण्याची भाजी झालेली आहे बटाटा घालून, भेंडी बटाटा भेंडी झालेली आहे. शेवयाची खीर केलेली आहे छान अशी, गावच्या शेवया आहेत गव्हाच्या. आणि चटणी केलेली आहे कोथिंबिरीची, सलाड घेतलेला आहे आणि चपाती. छान असं हे कांदा लसूण विरहित आपलं जेवण तयार झालेलं आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.